हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आता थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल आज आपण इथे काय बनवणार आहे. तर इथे आज ना मस्त हेल्दी कटलेट बघतोय आपण. त्यासाठी बघा एक वाटी ताजा वाटाणा घेतलेला आहे, मिक्सरमध्ये जाडसर असा वाटून घ्यायचा आहे. त्याचबरोबर पाव वाटी सोयाबीन गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं दहा मिनिटं, ते सुद्धा मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. पनीर होतं घरामध्ये, पनीर हाताने छान कुस्करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये बेसिक आपलं आलं लसूण बारीक चिरून घातलेलं आहे आणि हिरवी मिरची बारीक चिरलेली घातलेली आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद आणि काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे. आता लहान मुलं खाणार आहेत म्हणून काश्मीरी लाल तिखट घातले, त्याऐवजी तुम्ही मिरची पावडर घातली तर अर्धा चमचा तरी चालेल. यानंतर यामध्ये घालायचा आहे बारीक रवा, साधारण चार चमचे बारीक रवा घातलेला आहे आणि बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालून घ्यायची. आता मला मिश्रण थोडंसं कोरडं वाटलं, यासाठी मी इथे दोन चमचे रवा अजून वाढवला. आता आपल्याला याला छान मिक्स करायचं आहे आणि मस्त याचे कटलेट करून घ्यायचे आहेत. मी इथे बघा एक कटलेट करून घेतलेला आहे. आता मी इथे एक दुसरा जो कटलेट करत होते तो हार्ट शेप करण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर म्हटलं आपले बेसिक कटलेटच ठीक आहेत, पटकन होतात. आता इथे सगळे कटलेट तयार झालेले आहेत. आता या कटलेटला आपल्याला काय करायचं आहे, जो आपला सुका रवा आहे त्यामध्ये थोडंसं डीप करून घ्यायचं आहे. या पद्धतीने रव्याचं कोटिंग करून घ्यायचं आहे कटलेटवर. सगळे कटलेट या पद्धतीने डीप करून घेतले मी, रव्यामध्ये कोटिंग करून घेतलं आणि बघा इथे आपले किती छान दिसत आहेत कटलेट, एक नंबर दिसत आहेत आणि त्याचबरोबर खूप छान झाले होते बरं का. तर अशा पद्धतीने सगळे कटलेट रव्यामध्ये या पद्धतीने डीप करून झालेले आहेत. आता मी मागच्या वेळी जेव्हा मटार कटलेटची रेसिपी शेअर केली होती, जर ती तुम्ही पाहिली नसेल तर तुम्ही ती नक्की जाऊन बघा. तर त्यामध्ये मी जे कटलेट होते मटारचे ते डीप फ्राय केले होते, पण आज आपण इथे हेल्दी कटलेट बघतोय, त्यामुळे मी हे कटलेट शॅलो फ्राय केलेले आहेत. तर हा माझा लोखंडाचा तवा आहे, यामध्ये साधारण तीन चमचे म्हणजे तीन छोटी पळी जी आपली तेलाची असते त्याने तीन पळी तेल घातलेलं आहे आणि आपल्याला याला छान खरपूस दोन्ही बाजूंनी गोल्डन होईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघा एका बाजूने रंग तुम्ही बघू शकता, परफेक्ट रंग आलाय, मस्त क्रिस्पी दिसतायत. सेम याच पद्धतीने मी दोन्ही बाजूनी छान खरपूस असे हे कटलेट फ्राय करून घेतले. रंग बघा किती अप्रतिम आलाय आणि आता आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. तर बाकीचे जे उरलेले दोन तीन कटलेट होते ते सुद्धा मी याच पद्धतीने फ्राय करून घेतले आणि इथे आपले मस्त matar soya paneer cutlet खाण्यासाठी तयार आहेत. अगदी हेल्दी रेसिपी आहे, झटपट तयार होते आणि टेस्ट म्हणाल तर एक नंबर लागतात.
तर आहे की नाही सोपी रेसिपी, झटपट तयार होणारी आणि त्याचबरोबर आता छान मटारचा सीझनसुद्धा चालू आहे, तर वेगवेगळ्या प्रकारे छान छान रेसिपी करून आपण घ आपण स्वतः आणि घरातल्यांनासुद्धा या पद्धतीने छान छान रेसिपी खाऊ घालू शकतो, बरोबर की नाही. चला तर मग पटकन ही छान सोया मटार पनीर कटलेटची रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तेही मला कमेंट करून सांगायला विसरायचं नाही आहे बरं का. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही, म्हणजेच इथून पुढे येणाऱ्या छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.